नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज Sulabh Irrigation राहुरी जिल्हा अहमदनगर यांनी Varsha Scenery कंपनीच्या सहकार्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक असे साडेतीन हॉर्सपॉवरपासूनचे तर अकरा हॉर्सपॉवरपर्यंत असे वेगवेगळे पॉवर विडर्स उपलब्ध करून दिले आहेत. त्यामध्ये मग सेंटर रोटरी असेल, फ्रंट रोटरी असेल किंवा बॅक रोटरी असेल. बॅक रोटरीमध्ये Varsha Scenery कंपनीनं आत्तापर्यंत तीन मॉडेल लॉन्च केलेले आहे, पाच एच पी, नऊ एच पी, अकरा एच पी. यावर्षी प्रथमच Varsha सिनरीनं हे अकरा एच पीचं अतिशय दर्जेदार आणि एक वैशिष्ट्यपूर्ण भारतामध्ये मॉडेल लॉन्च केलं आहे. या मॉडेलचे एक जास्त वेगळे वैशिष्ट्य जे आहेत आपण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, हे जे पॉवर विडर आहे या पॉवर विडरला बॅटरी नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण बघू शकता सेल्फ स्टार्ट आहे परंतु बॅटरी नाही. कंपनीनं काय केलेलं आहे, याला पॉवर बँक दिलेली आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोबाईलचा जो चार्जर असतो तसं मोबाईलच्या चार्जरने आपण ही बॅटरी चार्ज करू शकता. आणि हाय एंड कार जशी असते पुश बटन स्टार्ट, तसं हे पुश बटन स्टार्टमध्ये दिलेलं आहे. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं हा जो इथं दाखवू शकता आपण, हा स्पीड बघू शकता आपण, याच्यावरती आर पी एम येतो, किती आर पी एम मशीन फिरतं, गरम झालं असेल तर त्याचा पण इंडिकेटर आहे इथं. तर अतिशय चांगलं आहे. पुश बटन स्टार्ट आपण बघूया थोडक्यात कसं काम करतंय. चालू करा. सेल्फ स्टार्ट आहे परंतु स्विच नाही, आपण पुश बटनने याला चालू करू शकतो. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की आपण वरती करा, बॅक रोटरमध्ये आतापर्यंत सर्व पॉवर विडरला चेन दिलेली आहे. चेनमुळं चेन तुटण्याचा संभव जास्त आहे. प्रथमच भारतामध्ये या कंपनीनं आपल्याला शाफ्ट दिलेला आहे. मागं शाफ्ट हा तुटत नाही, म्हणजे झिरो मेंटेनन्स आहे. चेन जशी तुटते तसं शाफ्ट तुटण्याचा चान्स झिरो आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, पॉवर जास्त मिळाल्यामुळं याला बत्तीस एम एमचा शाफ्ट दिलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत जे सर्व बॅक रोटर आहे ते तेवीस एम एमच्या डायमीटरमध्ये दिलेलं आहे. आपण बघू शकता हा बत्तीस एम एमचा हेवी शाफ्ट दिलेला आहे. दुसरं वैशिष्ट्य की याची रुंदी आपण बघू शकता की इकडनं घ्या, आता हे सहा ब्लेड आहेत, म्हणजे आपण माती उचलण्यासाठीचे हे सहा ब्लेड आहे. याची रुंदी अठरा इंच आहे. आत्ता आपण याला आणखी जर दोन दोन ब्लेड लावले आपण बघू शकता, म्हणजे सहा आणि दोन आठ, आठ उजवीकडं आणि आठ डावीकडं. आता ही टोटल रुंदी झाली आहे बावीस इंच, ही टोटल बावीस इंच रुंदी झाली आहे सॉईल लिफ्टिंगची. आणखी दोन दोन ब्लेड कंपनी दिलेले आहेत, म्हणजे सहा अधिक दोन अधिक दोन, हे बघा सहा अधिक दोन आणि आणखी दोन, म्हणजे आपण आता हे टोटल डावीकडं दहा ब्लेड आणि उजवीकडं दहा ब्लेड असे टोटल वीस ब्लेड झाले. आणि आता याची रुंदी झाली आहे सव्वीस इंच. पॉवर ड्रिलची सुद्धा रुंदी ही सव्वीस इंच नसते. आपण सव्वीस इंचाची मातीची कटिंग करून सहा फुटापर्यंत सुद्धा आपण भर लावू शकतो. म्हणजे अडीच तीन फुटापासून तर सहा फूट रुंदीपर्यंतच्या पिकांना आपण भर लावू शकतो. दुसरं वैशिष्ट्य की आपण क्लॉकवाईज आहे, अँटी क्लॉकवाईज याची सिस्टीम आहे. डावीकडे लिव्हर फिरवायला, हे बघा या ठिकाणी हा लिव्हर आहे. हा आपण जर पुढं फिरवला, पुढच्या बाजूला जर टाकला तर हे डायरेक्शन फिरवा, अँटी क्लॉकवाईज येते, म्हणजे माती उचलण्याची प्रक्रिया ह्या शाफ्टमधनं केली जाते. आणि याला जर मागच्या बाजूला ओढला हा लिव्हर तर आपण रोटर ज्यावेळेस चाळणी करतो त्यावेळेस हा क्लॉकवाईज फिरतो. म्हणजे क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज असे दोन्ही डायरेक्शन आपण यांनी घेऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं, चाकामध्ये हायलोचा गिअर आहे. हे बघा, आपण हा गिअर हाय आणि लो इथंच दिलेला आहे कंपनीला. हा लो आहे आणि हा हाय आहे, हाय आणि लो. पुढचं एक आणखी वैशिष्ट्य की आपण फर्स्ट, सेकंड आणि रिव्हर्स इनलाईन गिअर सिस्टीम म्हणतो आपण. फर्स्ट, सेकंड आणि रिव्हर्स ह्याच लिव्हरमध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला क्लच प्लेट जाण्याचा संभव नाही. दुसरं सुरक्षितता म्हणून या ठिकाणी सेफ्टी लिव्हर दिलेला आहे. हा लिव्हर दाबला तरच मशीन वर्किंग कंडिशनमध्ये राहतं आणि जर हा लिव्हर सुटला, कदाचित कोणाचा पाय अडकला, कोणी पडला तर हा लिव्हर सुटला जातो आणि मशीन न्यूट्रल कंडिशनला जातं. म्हणजे इंजिन चालू असतं परंतु रोटर आणि चाकं फिरण्याची प्रक्रिया थांबून जाते. आणखी एक वैशिष्ट्य की याला टर्बो एअर फिल्टर दिलेला आहे. ट्रॅक्टरमध्ये जसा टर्बो आहे तसा हा टर्बो एअर फिल्टर दिलेला आहे, म्हणजे इंजिन याचं पटकन गार होतं. दुसरं एक महत्त्वाचं, याला सॉलिड चाकं दिलेली आहेत. आपण बघू शकता की साडेसहा इंच रुंदीचे चाक आहेत आणि अठरा इंच डायमीटरचे ही सॉलिड चाकं आहेत, म्हणजे लोखंडी चाकं वेगळे घेण्याची गरज नाही. त्यालासुद्धा हा बत्तीस एम एमचा शाफ्ट दिलेला आहे. मित्रांनो बघू शकता आपण अकरा हॉर्सपॉवरमध्ये बॅक रोटरीमध्ये शाफ्ट असलेलं आणि push button start without battery power बँकवरती चालू होणारं हे पॉवर विडर बॅक रोटरमध्ये पहिल्यांदाच कंपनीना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलं आहे. आपण रोटर बघू शकता की त्याच्यासोबत कंपनीनं एक चाळणीचा बत्तीस एम एमचा शाफ्ट असलेला बॅक रोटरीमध्ये प्रथमच साडेचार फूट रुंदीचा या ठिकाणी रोटर दिलेला आहे. आपण बघू शकता मित्रांनो की हा जो रोटर आहे हा एकोणावीस ब्लेड उजवीकडे आणि एकोणावीस डावीकडे आज टोटल साडेचार फूट रुंदी आहे. आपण दोन फुटापासून साडेचार फूट रुंदीपर्यंतचा हा जो ब्लेडचा शाफ्ट आहे इकडे, तर आपण या ठिकाणी बॅक रोटरला हलवू शकतो.
इथं मागे म्हणजे हा सॉईल लिफ्टिंगचे ब्लेड, माती उचलण्याचे ब्लेड काढायचे आणि त्याच्या जागेवरती हा रोटर लावायचा. म्हणजे आपण बॅक रोटरमध्ये साडेचार फूट रुंदीची चाळणी पण करू शकतो. बऱ्याच पॉवर रोटरला चाकाच्या जागेवरती रोटर लावावा लागतो, तर इथं त्याची आवश्यकता नाही आहे. बॅक बॅक रोटरलाच बत्तीस एमचा शाफ्ट दिलेला आहे, त्याची सुविधा कंपनीने दिलेली आहे. ऊस, केळी, कपाशी, बाकीचे जे पिकं असतील आणखी म्हणजे तीन फुटापासून तर सहा फूट रुंदीपर्यंतचे कोणतेही पिकं जरी असली तर त्याची पुढे चालताना चाळणी आणि पुढे चालतानाच माती उचलण्यासाठी अतिशय दर्जेदार असं हे बॅक रोटरचं शाफ्ट ड्रिव्हनचं power weeder Sulabh irrigation Rahuri, जिल्हा अहमदनगर येथे उपलब्ध आहे. सुलभ इरिगेशनचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव दोनशे बावीस पंच्याऐंशी चारशे त्र्याऐंशी. आता हे मशीन आपण मग ऊसाची लागण असेल, खोडवा असेल किंवा केळी असेल, कपाशी असेल, याच्यामध्ये ॲक्च्युली कसं काम करतं या ते आपण बघूया. आपण आता सध्या साडेचार फूट रुंदीच्या ऊसाच्या खोडव्याच्या प्लॉटमध्ये आहे. हेच खोडव्याचं ऊसाचं चौथं पीक आहे. ते आपण कसं काम करतंय आपण आता काही सऱ्यामध्ये इथं काम केलेलं आहे. आणखी कसं काम करतंय आपण थोडक्यात आता याची माहिती घेऊया. चला मशीन चालू करा, आपण याचे म कसं काम करतंय थोडक्यात बघूया. चला चालू करा मशीन, पुश बटन. साडेचार फूट ऊसाची सरी, खोडवा पीक आहे, म्हणजे चौथं पीक आहे ऊसाचं खोडवा. जबरदस्त, म्हणजे दीड फूट उंचीची भर लागलेली आहे बघा.